नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतीविषयक माहिती देणाऱ्या भुमिपुत्र ज्ञानेश्वर घुगे या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापसाचे बाजारभाव काय राहिले, यामध्ये आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये आजचे कापसाचे भाव काय राहिले, त्यानंतर भारतीय मार्केटमध्ये आजचे कापसाचे भाव काय, त्यानंतर भारतातल्या विविध राज्यामध्ये सध्या आजचे भाव काय व महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यामध्ये आजचे कापूस बाजारभाव काय काय राहिले याविषयी थोडक्यात माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या यूट्यूब चॅनलला पहिल्यांदा आले असेल किंवा आपल्याला डेली कापसाच्या बाजारभावाचे अपडेट घ्यायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणे जेणेकरून असेच कापसाच्या बाजारभावाचे किंवा शेतीविषयक माहितीचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. शेतकरी बांधवांनो, यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय मार्केट बाजारभाव हे आपल्या एका गाठी एम सी एक्स कॉटन मार्केटचे बाजारभाव असते, हे एका गठांचे असते. एका गठांचं वजन जवळपास एक सत्तर किलो असते. आजचे कापसाचे एम सी एक्स कॉटन मार्केटचे रेट काय आहे ते तुम्हाला सांगतो. आजचं मार्केट जे ओपन झालं होतं ते चोपन्न हजार चारशे वरती ओपन झालं होतं. मार्केटमधला सगळ्यात हायेस्ट गेलेलं आजचं मार्केट आहे चोपन्न हजार नऊशे आणि लोएस्ट गेलेलं मार्केट हे चोपन्न हजार तीनशे. म्हणजे शेतकरी बांधवांनो, आंतरराष्ट्रीय दर्जामध्ये सध्या एक कापसाच्या एका एकशे सत्तर गटांचे हायेस्ट रेट गेले होते चोपन्न हजार नऊशे, तर लोएस्ट राहिले होते चो चोपन्न हजार तीनशे. तर शेतकरी बांधवांनो, इंडियन मार्केटमध्ये सध्या म्हणजे भारतीय मार्केटमध्ये कापसाच्या एका गटांचे सध्याचे आजचे भाव चालू आहे त्रेपन्न हजार सातशे ते चोपन्न हजारपर्यंत एका गटांचे रेट सध्या कॉटन मार्केटचे भारतामध्ये सुरू आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, सध्या राज महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये सध्या कापसाचे काय बाजारभाव चालू आहे याविषयी आपण थोडक्यात आढावा घेऊ. सध्या महाराष्ट्रामध्ये कापसाचे बाजारभाव सहा हजार आठशे पासून तर सात हजार सातशे दरम्यान आहे. आपण जर पंजाब, राजस्थान, हरियाणा या तीन राज्याचा विचार केला, जे नॉर्थचे जे राज्य आहे पंजाब, हरियाणा व राजस्थान ह्या या भागामध्ये कापसाचे बाजारभाव सर्वसाधारण भाव सहा हजार आठशे ते दरम्यान सात हजार पाचशे पर्यंत आजचे कापसाचे बाजारभाव चालू आहेत. जे जे राज्य आहे त्यामध्ये कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल, कापसाचे बाजारभाव जवळपास सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे दरम्यान सुरू आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये कापसाचे बाजारभाव हे सहा हजार सातशे ते सात हजार पाचशे दरम्यान चालू आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये जर कापसाचा विचार केला तर आज अकोला जिल्ह्यामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये जे लोकल कापसाची आवक झाली होती ती म्हणजे चार हजार एकशे एकोणतीस क्विंटलची आवक आज रोजी अकोला जिल्ह्यामध्ये झाली. त्यामध्ये अको कापसाला किमान दर भेटलेला आहे सात हजार तीनशे चौसष्ट रुपये व कमाल म्हणजे जास्तीत जास्त दर भेटलेला आहे कापसाला अकोल्यामध्ये सात हजार चारशे एक्केचाळीस. जर आपण अकोला जिल्ह्यामध्ये लोकल कापसाला म्हणजे सर्वसाधारण रेट जर विचार केला तर सात हजार चारशे पंधरा रुपये दर हा लोकल क्वालिटीच्या कापसाला भेटला आहे. तर अकोला जिल्ह्यामध्ये मध्यम स्टेपलच्या कापसाची आज आवक झाली सात हजार पाचशे क्विंटल, त्यामध्ये कापसाला किमान भाव भेटलेला आहे म्हणजे यामध्ये मध्यम स्टेपलच्या कापसाला रेट भेटला आहे सा सात हजार चारशे एक्केचाळीस व सर्वसाधारण व किमान दर सुद्धा भेटलेला आहे सात हजार सातशे एक्केचाळीस. यानंतर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्याची उपराजधानी असले नागपूर या शहरामध्ये कापसाची आवक झालेली एक हजार एकशे बावन्न क्विंटल. त्यामध्ये किमान दर राहिलेले सहा हजार नऊशे पन्नास व कमाल दर राहिलेले आहे सात हजार सातशे पंधरा. नागपूरमध्ये जर आपण सर्वसाधारण कापसाचे दर धरले तर सर्वसाधारण कापसाचे दर आज नागपूर या जिल्ह्यामध्ये सात हजार वीस एवढे दर राहिलेले आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आज कापसाची आवक झालेली आहे पाचशे साठ क्विंटल. यामध्ये किमान दर राहिलेले सात हजार अकरा व कमाल दर राहिलेले सात हजार एकशे एकावन्न. जर सर्वसाधारण दर बघितले तर आपल्याला कापसाचे चंद्रपूरमध्ये सर्वसाधारण दर चालू आहे आज सात हजार पन्नास. यानंतर शेतकरी बांधवांनो, कापसाचं माहेरघर असलेल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज कापसाची आवक झालेली आहे एकशे ब्याऐंशी क्विंटल. यामध्ये कापसाचे किमान दर आहे सहा हजार आठशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार पन्नास व सर्वसाधारण दर राहिलेले कापसाचे सहा हजार नऊशे पन्नास. यानंतर शेतकरी बांधवांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये कापसाची आज आवक झाली आहे त्र्याहत्तर क्विंटल. यामध्ये किमान दर राहिलेले सहा हजार आठशे व कमाल दर राहिलेले सात हजार शंभर, सर्वसाधारण दर राहिलेले सात हजार पन्नास. यानंतर शेतकरी बांधवांनो, वर्धा जिल्ह्यामध्ये आज कापसाची आवक झालेली आठशे क्विंटल. यामध्ये किमान दर राहिले सात हजार दोनशे पंचवीस व कमाल दर राहिले सात हजार तीनशे पन्नास. सर्वसाधारण दर जर बघितले तर आज वर्धा या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जवळपास सात हजार तीनशे रुपये पर क्विंटल असे दर राहिलेले आहेत. यानंतर शेतकरी बांधवांनो, सेलू मार्केटमध्ये आज कापसाची आवक झालेली आहे आठशे क्विंटल. यामध्ये शेतकरी बांधवांनो किमान दर राहिले सात हजार दोनशे पंचवीस क्विंटल व कमाल दर राहिले सात हजार तीनशे पन्नास. सर्वसाधारण दर जर बघितले तर सात हजार तीनशे पर क्विंटल याप्रमाणे आज दर आले. अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, इंटरनॅशनल का मार्केटमध्ये कापसाचे दर आहेत. भारतामधील कापसाचे दर व भारतातील विविध राज्यामध्ये तसेच जिल्ह्यानीय कापसाचे दर राहिले. आजचा जर विचार केला तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये वर्धा आणि सेलू बाजार या ठिकाणी कापसा सात हजार तीनशे पर्यंत भाव गेलेला आहे. शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आजचे कापसाचे बाजारभाव होते. आपला हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये शेअर करा. आपल्याला असे डेली कापसाचे बाजारभाव व कापसाची किती आवक झाली याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.